नमस्कार, Yogroop by sanvi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सात दिवसात आपण लवकर लवकर झटपट वजन कसं कमी करू शकतो ते पाहूया. तर आपण सुरुवातीला पहिला exercise पाहणार आहोत. सुरुवातीला आपण करणार आहोत फॉरवर्ड बेंडिंग आणि बॅकवर्ड बेंडिंग. तर स्टार्ट करूया. आपल्याला श्वासाकडे सुद्धा आपल्याला तितकंच लक्ष द्यायचं आहे. पाय आपल्याला जवळ घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित दीर्घ व्यवस्थित श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर श्वास सोडत खाली आणि गुडघे आपल्याला कुठेही वाकवायचे नाहीत आणि पायांना आपल्याला पकडून पुन्हा बॅकवर्ड बेंडिंग, फॉरवर्ड बेंडिंग. आता आपण दुसरं exercise करणार आहोत. स्टार्ट करूया. आपल्याला ट्विस्ट करायचं आहे. पायामध्ये अंतर ठेवूया आपण आणि बेंड व्हायचं आहे. वन टू थ्री फोर, श्वासाकडे लक्ष राहील. फाय सिक्स, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती. पाठीमागे हाताने लॉक करायचं आहे आणि आपल्याला लेफ्ट टू राईट आपल्याला जे डावा गुडघा जो आहे तो राईट साईडच्या एल्बोला टच करायचा आहे आणि उजव्या साईडचा जो पायाचा एल्बो गुडघा आहे तो डाव्या साईडच्या एल्बोला टच करायचा आहे. स्टार्ट करूया आपण. One two. यानंतर आपल्याला पाय आपल्याला वर घ्यायचे आहे. लेफ्ट अँड राईट स्टार्ट करूया. One two. आपल्याला पाठीमागे झोपायचं आहे. ज्यांना पाठदुखीचा कंबरदुखीचा त्रास नाही आहे त्यांच्यासाठी exercise exercise आहे किंवा जे वयस्कर नाही त्यांच्यासाठी exercise आहे. हात आपल्याला सरळ ठेवायचे आहेत, पाय सरळ दोन्ही राहतील. त्यानंतर आपल्याला आणि हिपच्या खाली आपले दोन्ही हात राहतील. पाय सरळ, गुडघे कुठेही वाकवायचे नाहीये. त्यानंतर आपल्याला हळूवार घेऊन वरती जायचं आहे पायांना. One two three four five, गुडघे सरळ राहतील. त्यानंतर आपल्याला पुन्हा खाली यायचं आहे स्लोली.
One two three four five. आता यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं, आपल्याला टच नाही करायचं आहे, पुन्हा वरती यायचं आहे. One two three four five. पुन्हा खाली जायचं आहे. One two three four five. पुन्हा एकदा आपण करूया. One two three four five. पुन्हा one two three four five. Relax करूया. या पद्धतीने जर तुम्ही केला तर झटपट वजन कमी होईल. आता जे वयस्कर आहेत, ज्यांना जमत नाही, ज्यांना पाठदुखीचा किंवा कंबरदुखीचा त्रास आहे किंवा सर्वायकलचा त्रास आहे, तर त्यांनी काय असं करायचं आहे, त्यांनी एक एक पाय घ्यायचा आहे हळूहळूवरती किंवा डोक्याखाली हात ठेवू शकता तुम्ही या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला एक एक पाय वरती घ्यायचा आहे आणि हळूवार खाली आणायचा आहे. परत दुसरा पाय घ्यायचा आहे आणि खाली आणायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपले सेट दहा मारून झाले, त्यानंतर आपल्याला होल्ड करायचा आहे काउंटिंग करून. One two three four five six seven eight nine ten. पुन्हा आपल्याला दुसरा पाय घ्यायचा आहे. Hold. One two three four five six seven eight nine ten. प्रयत्न करा गुडघे आपले सरळ राहतील. ज्यांचा वेळ पुन्हा नाईन्टी डिग्रीवरती जात असेल त्यांनी पुन्हा नाईन्टी डिग्रीपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पायांना नसेल होत जिथपर्यंत जाते प्रयत्न करा, पण गुडघे सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. झटपट वजन कमी करण्यासाठी exercise कसे वाटले नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.